आजचा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला तर तुमच्या मनातले सर्व शंका दूर होऊन जाईल. सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. KYC करण्यासाठी लाडक्या बहिणींना बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागत आहे. अशातच एक आनंदाची बातमी राज्य सरकारने लाडक्या बहिणींना दिलेली आहे. तर लाडक्या ताईंनो, तुमच्या खात्यावर 15वा आणि 16वा हप्ता म्हणजेच सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता हा एकत्रितपणे जमा केला जाणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. आणि त्याचसोबत सप्टेंबर आणि ऑक्टोबर हप्त्यासाठी तुम्हाला KYC ची गरज असणार आहे काय, या संदर्भात सुद्धा आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आलेली आहे. समोर आपण व्हिडिओमध्ये ती पाहणारच आहोत. त्यानंतर कोण महिला सप्टेंबर हप्त्यासाठी पात्र असणार आहे आणि कोण महिला अपात्र असणार आहे या संदर्भात सविस्तर माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर ज्या महिलांना जून जुलै महिन्यात पैसे मिळाले नव्हते तर त्या महिला अजूनपर्यंत पैशाची वाट पाहत आहेत. बऱ्याच महिला कमेंट करून विचारत आहे की सर, आम्हाला जून जुलै महिन्यापासून पैसे मिळाले नाही, तर आम्हाला सप्टेंबरमध्ये हप्ता मिळणार आहे काय, आणि त्यानंतर सप्टेंबरचा हप्ता हा आमच्या खात्यावर किती जमा होणार आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे पैसे एकत्रित जर जमा होत असेल तर आमचे जून जुलै महिन्यापासूनचे सप्टेंबर आणि ऑक्टोबर पर्यंतचे पैसे हे एकत्रितरित्या जमा होणार काय? तर लाडक्या ताईंनो, तुमच्या मनात एकूणच बरेच प्रश्न असतील. KYC संदर्भात असो वा जून जुलै महिन्यात ज्या महिलांना पैसे मिळाले नव्हते त्यांना सुद्धा कधी पैसे मिळेल या संदर्भात सुद्धा बऱ्याच महिलांच्या मनात काही प्रश्न निर्माण झालेले आहे. आणि त्यानंतर 2100 रुपये, तर लाडक्या ताईंनो, गेल्या वर्षी 2100 रुपये संदर्भात एक अपडेट आलेली होती की तुमच्या खात्यावर 2100 रुपये लवकरच जमा करण्यात येईल, पण अजूनपर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही. त्यानंतर 2100 रुपये तुमच्या खात्यात कधी जमा होईल हे सुद्धा समोर आपण सविस्तरपणे व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ फार थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते आणि तुम्हाला माहीतच असेल अर्धवट ज्ञान हे घातक आहे, त्यामुळे व्हिडिओ हा पूर्ण पहा. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला तर तुमच्या मनातल्या सर्व शंका दूर होऊन जाईल. तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे.
तर सर्वप्रथम पाहून घ्या लाडक्या ताईंनो, सप्टेंबर महिना हा संपत आला आहे आणि ऑगस्टच्या हप्त्याला उशीर झाल्या कारणाने मुख्यमंत्र्यांनी अशी माहिती दिली होती, सप्टेंबरचा हप्ता हा लाडक्या ताईंच्या खात्यावर लवकरच जमा करू. याच महिन्यात नवरात्र उत्सवाच्या दरम्यानच तुमच्या खात्यावर सप्टेंबरचे पैसे जमा होणार असल्याची माहिती येत होती, पण अजूनपर्यंत सप्टेंबरचा हप्ता हा त्यांच्या खात्यावर जमा झाला नसल्याने लाडक्या ताई या चिंतेत आहे. आणि त्यातच E-kyc संदर्भात सुद्धा एक अपडेट आलेली होती की E-kyc जर तुम्ही केली नाही तर तुमच्या खात्यावर इथून पुढचे हप्ते जमा होणार नाही. तर लाडक्या ताईंना पाहून घ्या, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 2 महिन्यासाठी तुम्हाला KYC ची गरज नाही, कारण KYC करण्यासाठी तुम्हाला 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 2 महिन्यात तुम्ही KYC करून घ्या तरच तुम्हाला समोरचे पैसे मिळणार आहे. पण सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी तुम्हाला KYC ची गरज नाही. मग लाडक्या ताई विचारत आहे की सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता हा आमच्या खात्यात कधी जमा होईल, कारण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अशी माहिती दिली होती की सप्टेंबरचा हप्ता हा याच महिन्यात त्यांच्या खात्यावर जमा करू. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, अशी माहिती समोर येत आहे की सप्टेंबरच्या हप्त्याची प्रोसेस आता सुरू झालेली आहे. कुठल्याही क्षणी एक GR निघून तुमच्या खात्यावर सप्टेंबरचा हप्ता हा जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला येऊ शकतो. त्या अगोदर KYC करण्यासाठी लाडक्या ताईंनी एकच गडबड केलेली आहे. तर लाडक्या ताईंना लक्ष देऊ नका, तुम्हाला 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही आताच फार गडबड करू नका, कारण त्या वेबसाईटवर बऱ्याचशा अडचणी येत आहे. एकाच वेळेस जास्त महिला त्या वेबसाईटवर आपली KYC करण्यासाठी जात असल्याने काही महिलांचा दुसरा OTP येत नाही, काही महिलांचा पहिला OTP येत नाही, तर अशा बऱ्याचशा अडचणींना महिलांना सामोरे जावे लागत आहे. तर लाडक्या ताईंना पाहून घ्या की KYC मग कधी करावी. तर लाडक्या ताईंनो 15 दिवस तुम्ही होऊ द्या. 15 दिवसात ज्या लाडक्या ताईंना गडबड असेल त्या लाडक्या ताई KYC करून घेतील. 15 दिवसाच्या नंतर ती जी साईट आहे ती सुरळीत चालायला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर तुम्ही सहजपणे E-kyc करू शकता. आत्ता जर तुम्हाला फार गडबड असेल KYC करायची तर रात्री 12च्या नंतर आणि 4च्या अगोदर रात्रीच्या वेळेला तुम्ही KYC केली तर तुमची सुरळीतपणे KYC होणार आहे. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, KYC संदर्भातली माहिती तुम्हाला समजलीच असेल. त्यानंतर तुमच्या खात्यावर 15वा आणि 16वा हप्ता हा एकत्रितपणे जमा होईल का? तर काही ठिकाणी अशी माहिती येत आहे की फक्त सप्टेंबर महिन्याचे पैसेच त्यांच्या खात्यावर, पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा होईल. तर त्यासोबतच ज्या महिलांच्या नावे गॅस सिलेंडर असतील, काही महिलांच्या नावे उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत जर त्यांना गॅस सिलेंडर मिळाले असेल तर एक सिलेंडर जे त्यांना दिवाळीच्या दरम्यान मोफत मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे.
आणि त्यानंतर 15वा आणि 16वा हप्ता हा एकत्रितपणे येणार का? तर अजूनपर्यंत यासंबंधी कसलीही माहिती आलेली नाही. पण समोर दिवाळीचा सण पाहता, नवरात्र उत्सव आणि दिवाळीचा सण समोर पाहता तुमच्या खात्यावर 3000 रुपये येण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अशी माहिती समोर येत आहे की सप्टेंबरच्या हप्त्यासंदर्भातली जी प्रोसेस आहे ती सुरू झालेली आहे आणि शक्यतोवर, सांगता येत नाही पण शक्यतोवर तुमच्या खात्यावर 3000 रुपये सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे एकत्रितपणे दिवाळीला तुम्हाला भेट म्हणून, भाऊबीजेची ओवाळणी म्हणून तुमच्या खात्यावर जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. आता ही माहिती कितपत खरी आहे आपल्याला सप्टेंबरचा हप्ता आल्यावरच माहीत पडणार आहे. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, तुम्हाला डबल खुशखबरी देण्याच्या तयारीत राज्य सरकार आहे. ऑगस्टच्या हप्त्याला उशीर झाल्या कारणाने लाडक्या ताई ह्या नाराज झाल्या होत्या, तर त्यांची नाराजी दूर करण्यासाठी 15वा आणि 16वा हप्ता हा एकत्रितपणे जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो, त्यानंतर आता असा प्रश्न येत आहे की 2100 रुपये आमच्या खात्यात कधी जमा होईल? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, 2100 रुपये संदर्भात निवडणुकीच्या अगोदर तत्कालीन सरकारने माहिती दिली होती, आश्वासन दिलं होतं की आम्ही जर पुन्हा सत्तेत आलो तर तुमच्या खात्यावर 1500 ऐवजी लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढ करून 2100 रुपये देऊ. तर आता एक वर्ष ओलांडून आलेलं आहे आणि सरकार सुद्धा लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढ करण्यासाठी एक शुभ मुहूर्त पाहत असल्याची माहिती समोर येत आहे. आणि लाडक्या ताईंनो, तुम्हाला माहीतच आहे समोर दिवाळी आहे आणि दिवाळीसारखा शुभ मुहूर्त राज्य सरकारला सापडणार नाही. त्यामुळे अशी एक माहिती समोर येत आहे की दिवाळीच्या दरम्यान तुमच्या मानधनात वाढ होऊन 1500 ऐवजी 2100 रुपये तुम्हाला मिळण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. तर लाडक्या ताईंनो, आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी, तुमच्या खात्यावर आता सप्टेंबरचे पैसे सोबतच ऑक्टोबरचे सुद्धा पैसे एकत्रितपणे जमा होणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. तर हे पैसे कधी मिळणार? तर सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात, म्हणजेच आजची 24-25 तारीख आहे. तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, येत्या 2-4 दिवसात तुम्हाला एक GR प्रसिद्ध झालेला दिसेल आणि तुमच्या खात्यावर लगेच या 4-5 दिवसात 30 तारखेच्या अगोदर तुमच्या खात्यावर पैसे जमा झालेले तुम्हाला दिसणार आहे. तर लाडक्या ताईंनो, सर्वात मोठी खुशखबर आहे की तुमच्या खात्यावर आता कुठल्याही क्षणी सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे पैसे एकत्रितपणे जमा होणार आहे. आपल्या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे नवनवीन अपडेट येत असते त्या संदर्भातली माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि सोबतच लाडक्या ताईंनो एक विनंती आहे तुम्हाला, खाली एक हाईपचं बटन असते ते हाईप करायला विसरू नका. कमेंटमध्ये तुमचं नाव, गाव आणि जिल्हा टाकायला विसरायचं नाही. त्यासोबतच तुम्हाला ऑगस्टच्या पैसे मिळाले होते का हे सुद्धा सांगायला विसरायचं नाही, कारण ज्या महिलांना ऑगस्टचे पैसे मिळाले त्याच महिलांना सप्टेंबरचे आणि ऑक्टोबरचे पैसे मिळणार असल्याची एक माहिती समोर येत आहे. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. जय महाराष्ट्र.